<laughs> बस, कराटे चॅम्पियन.
हे मोठं नारळ आणि हे छोटं नारळ.
चुलीच्या आहारावर विस्त्यावर जर केलं नाही तर अजूनच भारी लागतं. पण आता आपल्याकडे गॅस आहे तर गॅसवरच ठेवते.
कढईवर जर केलं तर ते शेलीवर.
तर पहा, अशा पद्धतीने हे कढई.
आज घराच्या वरच्या छतावर आले होते, तर म्हटलं चला तुम्हाला आहे ना आपल्या परिसरातला व्ह्यू दाखवावा. तर मस्त असं पाट आहे मधी आणि छान असं परिसर आहे आमचा, हिरवागार असा वनराईने नटलेला. समोर केळीचा बाग आहे. तर पाट पाण्यामुळं खूप हिरवीगार अशी वनराई आहे आमच्या परिसरामध्ये. आणि मस्त असं तर इकडं काकांचे खूप मस्त असे नारळाचे झाडं आहेत. तर आज आहे ना खारीक आणि खोबरं वाळायला घातलं आहे थोडंसं, तर थंडी आहे मुलांसाठी.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला छान असा आपल्या आसपासचा व्ह्यू दाखवलेला आहे. तर खूप सुंदर दृश्य आहे आपल्या शेतीमधलं. संपूर्ण असं आमची बागायती भाग असल्यामुळं पाटपाण्याचा तर छान असं हिरवळ आहे कोकणासारखी. आणि आता इथं वर आहे ना आम्ही आलो आहे वरच्या स्लॅबवर. तर इथं आता आहे ना खाली खोबरं वाळायला घातलं आहे. तर आता थंडी सुटायला लागली, तर त्यामुळं मग काहीतरी ड्रायफ्रूट म्हणून. तर मैत्रिणींनो चला केलेली आहे आता व्हिडिओला सुरुवात. तर म्हटलं चला आता आपल्या सबस्क्रायबरांना दाखवावं आपल्या इकडचा व्ह्यू कसा आहे तो. तर इथं आहे सोलर आपलं पाण्याचं. तर खूप छान पाणी तापतं सकाळी सकाळी, फक्त नळ चालू करून आणि थंड गरम पाणी घ्यायचं, मस्त पाणी तापतं. आणि इकडं आता आहे ना झालेली आहे टाकी तयार पाण्याची. तर तिथून आता आम्हाला हर घर जल योजना सुरू होणार आहे. तर इथून पाईपलाईन पण गेलेली आहे, पण प्रत्येक घरासमोर फक्त आता नळ काढायचे राहिलेत. तर तिथं आता सुरू झाले, मोठी टाकी तयार केलेली आहे सरकारने. तर आता भरपूर अशी योजना सरकारने काढल्यात, पण ते सामान्य माणसापर्यंत पोहोचायला बराच वेळ लागतो.
कुणाला काय काय भेटलं बघू.
तिथं मॅम चुकून नाव टाकलंय.
याच्यावर ऋषांचं टाकलंय.
तर इथे आहे ना नारळ काढायला आहे ना माणसं आलेले होते आणि भरभर असं नारळाच्या झाडावर हा माणूस चढत होता आणि नारळाचे घड उतरवत होता. तर आता मार्केटला 40 रुपये, 80 रुपये असं पाण्याचा नारळ आहे, पण हे लोक शेतकऱ्यांकडून 16 रुपयाला नारळ घेऊन जातात. तर पहा, अशा पद्धतीने याने हा मोठा घड उतरवलेला आहे. तर काकांच्या अंगणामध्ये बरेच असे नारळ आहेत आणि हिरवेच नारळ ते पाण्याचे विकत असतात. तर वाळलेले नारळाला नेमकं काय करायचं ते कळत नाही आणि वाळले नारळ जास्त भावात पण विकत नाही. तर त्यामुळं आता हे 16 रुपयांनी एक नारळ असं दिलेलं आहे.
काही काम धाम नाही बरं का.
तर
नको करू ऋग्वेद. हा हा.
200 नारळ आरामशीर निघाले.
हे 200 आहे का?
नाही, हे एवढं 200 नाही आहे, हे 150 असते.
हम्म.
तिकडे काही आहे ते साईडला.
हम्म. इकडचे इकडचे इकडचे.
लई झाड आहे आपल्या तिथं. क्वांटिटी
हम्म.
देखो कितने बड़े नारियल है हमारे पास.
क्वालिटी क्वांटिटी या हॉटेल दाखवते.
चलो अब पीते.
मी उतरलो बाई खाली ते.
कोण नाही काय जेवायला जेवायला नाही मला नाही, मला जेवायला.
याला दोनच घड निघाले का?
ओ बाबा,
हम्म.
बाय अक्का, अक्का आहे बाय.
हा. हम्म.
चष्मा काढ रे.
चला करा ताकदीचे प्रयोग.
पहिले 20 किलोची डबल नव्हतं उठलं, तुला दोन दोन 10 गेले उचलत.
आ फुटले. ओय राजवीर, अरे सोबत
हे दे खाली मला, ही पण मला.
वा वा.
मला प्यायचं आहे. रूल नंबर 1, याच्यापासून कायम लांब राहणे. गोड आहे मस्त.
शहरात जर हे नारळ घ्यायला गेलं तर 80 रुपयाला हे नारळ आपल्याला मिळतं. तर पाण्याने गच्च असं भरलेलं नारळ आहे हे.
पिना वाट आहे.
ते तिथून घे, तिथून गाडीची.
हे पहा, हे मोठं नारळ आणि हे छोटं नारळ.
पडला पडला झडला.
घरच्या नारळाचं मुलं मनसोक्त असं पाणी पण पिले आणि आता भरपूर असे नारळ निघालेले आहेत. तर आता नारळ चालवलेत. तर अशा पद्धतीने शेतकरी हे नारळाचा पैसा करत असतो. तर चला तर मैत्रिणींनो, आता आपण संध्याकाळच्या जेवणाची तयारीसाठी इथं मी आहे ना धपाटं करते. तर आता आपल्याला आज करायचं आहे कढई धपाटं. तर ही माझ्या आजीची रेसिपी आहे. तर मकाचं थोडंसं पीठ आहे, तर यामध्ये कांदा चिरून टाकला आहे आणि हिंग हळद टाकून आहे ना मिरचीचा मसाला काढलेला होता, लसूण मिरचीचा, थोडंसं तेल टाकलं आहे आणि सर्व असं व्यवस्थित मिक्स करून आता आपण आहे ना याचा उंडा मळून घेऊया. तर हा उंडा मळल्यानंतर आपल्याला आहे ना तर अशा पद्धतीने हा उंडा मळून घ्यायचा आहे. आणि कढई थोडीशी गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडीशी तेलाची धार टाकली आणि तेल आपल्याला आहे ना व्यवस्थित असं कढईला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व कढईला तेल लावल्यानंतर आपल्याला हा जो मळलेला उंडा आहे ना तर हा या कढईमध्ये व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कढई थालीपीठ लावून घ्यायचं आहे. तर ही माझ्या आजीची रेसिपी आहे. आजी ना स्वयंपाक झाल्यानंतर चुलीवर जो आहार पडतो ना विस्तव, तर असं कढई थालीपीठ ती तयार करायची. ती कोणत्याही पिठाचं कढई थालीपीठ तयार करून आणि मस्त असं सर्वांना खायला द्यायची. तर चुलीच्या आहारावर ही रेसिपी खूप छान होते, कारण आहे ना विस्तवावर एकदम मस्त भाजले जातं आणि खाली लागत पण नाही हे थालीपीठ. तर अशा पद्धतीने हे थालीपीठ आपण थापून घेतलेलं आहे कढईमध्ये. थोडंसं पाण्याचा हात लावल्यानंतर व्यवस्थित असं थापता येतं. तर आपल्याला कमी गॅसवरच आता हे थालीपीठ ठेवायचं आहे. तर मी इथं लोखंडाची कढई वापरलेली आहे. थोडासा पाण्याचा शिपका दिला आहे आणि थोडंसं तेल पण यावर टाकायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि 10 मिनटं आपल्याला हे सर्व कमी गॅसवर घ्यायचं आहे उकडून. तर उकडल्यासारखं हे थालीपीठ होतं मस्त असं. तर
हे थालीपीठ आहे ना आता व्यवस्थित असं त्यावर उकडून घ्यायचं आहे कढईमध्ये. तर पाहू आपण आता कसं होतंय, खूप छान होतंय थालीपीठ.
माझे नाव ऋषा विशाल आढाव. मी पहिलीत शिकतो. माझे कवितेचे नाव टप टप थेंब. टप टप थेंब सरसर सरी, गाडगे मडगे भरभर भरी, सरीवर सरी झेलते पर, तुई तुई नाचे रानात मोर. धन्यवाद.
तर मैत्रिणींनो, आपण या कढईमध्ये कढई थालीपीठ करायला टाकलेलं आहे. तर आता आपण पाहूया हे कसं शिजलंय ते. तर माझी आजी ना हे थालीपीठ खूप भारी असं करायची, एकदम असं मोकळं झालंय पटकन. वा, हे पहा कढईसारखंच एकदम निघालंय बा.
तर हे आहे कढई थालीपीठ.
तर चला आता आपण मुलांना विचारू कसं झालंय. तर मुलांनाही खूप आवडलं होतं कढई थालीपीठ आणि मका ही खूप पौष्टिक पण असते. तर त्यानंतर आमच्या आत्याबाई आलेल्या होत्या ओवळायला आणि त्यांनाही छान असा स्वयंपाक केला. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा.